तर खंडणी ते खून प्रकरण ही सर्व एकच टोळी आहे. निकमांनी स्पष्ट भूमिका मांडल्यामुळे आरोपींना फाशी होईलच, धनंजय देशमुख यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, तपासाचा भाग म्हणून सर्व समोर येत आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सरकारी वकील नेमकी कशा पद्धतीने बाजू मांडतात आणि आरोपींना कसे फाशीवर नेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. यापुढे लढा असाच लढणार आहोत, यामध्ये कुणी काही बोललं तरी कुणीही वाचणार नाही असा विश्वास असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
खंडणी ते खून प्रकरणातील सगळे आरोपी एकच आहेत. ते दोषारोपपत्र ज्यावेळेस दाखल झालं त्यावेळेस हे सिद्ध झालेलं आहे. कालच्या तारखेच्या वेळेस तुम्ही जे या प्रकरणातील सरकारी पक्षाच्या वतीनं जे वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी देखील स्पष्ट भूमिका मांडलेली आणि सगळे पुरावे दिलेले आहेत की या प्रकरणातील सगळे जे आरोपी आहेत हे कशा पद्धतीने ह्यांचं कृत्य आहे आणि त्यांना फाशीची शिक्षा होणार असा आम्हाला विश्वास आहे. की न्यायाची भूमिका माझी आहे आणि आता ते न्याय द्यायला सरकारी पक्षाकडून आता तिथं आलेले आहेत. त्याच्यामुळं ही प्रतिक्रिया ह्याच्यातले काही जे बारकावे आहेत किंवा ह्याच्यातले काही गोष्टी आहेत ते स्पष्टीकरण वेळोवेळी देतील. आपण सगळ्यांनी मिळून जी भूमिका मांडली होती आणि जे पुरावे दिले होते तेच आता जे आपण मांडलेले आहे तेच आता कोर्टात आले आणि तेच आता सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि ह्यांना शिक्षा होण्यासाठी आपण म्हणजे पुढे आलेलो आहोत आणि ह्यांना शिक्षा होणार आहे एवढंच सांगेल.